मोबाईलच्या नादात सगळे लोक मॅड झाले, लेकरं मॅड झाले आणि म्हातारी बी मॅड होऊन राहिले आता तर. आणि याला चहा प्यायची बी धंदा राहिलं ना, काही उठलं की मोबाईल, उठलं की मोबाईल. चहा घ्या ना, मला चहा ठेवायला होता, मोबाईल पाहत बसता.
दे आता मोबाईल ठेवून आणि इकडे चहा.
इतकं काय पाहू लागले त्या मोबाईल सकाळी उठल्या उठल्या?
हे आता पंढरपूरला चालणाऱ्या दिंड्या नाही का, त्याचे व्हिडिओ होऊन राहिले पाय. आणि ते आपण दरवर्षी जात होतो, पण आता यावर्षी मी बिमार होतो म्हणून काही गेलो नाही. आता मला बरं वाटते, पण आता उशीर झाला ना, ते व्हिडिओ पाहून राहिलो होतो. मग मी आता काय करते घर बसल्या.
आता आपल्या लग्नाला किती वर्ष झाले, पण एकदा बी वारी चुकली नाही आपली. पण याच वर्षी आता तुम्हाला बरं नव्हतं वाटत म्हणून याच वर्षी चुकली आपली, नाही तर दरवर्षी जायचो आपण. उशीर नाही झाला आपल्याला. तुमच्या मनात भाव आहे का? भाव असेल तर जाऊ मग आपण. आपल्याला बोलावलं असेल पांडुरंगानं, जाऊ ना मग, चालता का?
हो, भाव तर आहे आपल्या मनात, पण मग आता जाती कशी? दिंड्या पुढं गेल्या ना आपण घरीच आहे, असं नसते ना जमत मग आता.
मनात फक्त भक्ती आणि इच्छा पाहिजे, बरोबर पांडुरंग बोलवते.
हो, ते तर आहे पाय, विद्या असली की सगळं काही होते. जाऊ ना मग आपण दोघं जण आता इष्टीन जाऊ, आपल्याला काही जास्त पैसे लागत नाही, काही नाही. जाऊ मस्त आबात नापत येऊ.
पण त्या माझ्या मैत्रिणी निंदा म्हणते, निर्मलबाई एकट्याच गेल्या आणि मला सांगितलं नाही काय नाही, त्या रुसतील ना मायावर. एकदा त्याला विचारून पाहिजे यायचं का नाही. यायचं असलं तर घेऊन जाऊ, नसेल यायचं तर जाऊ मग आपण दोघं जण.
आपण काय करू आता, गावातल्या मंडळीलाच घेऊन जाऊ पाय. दोघात काय जायचं हे नाही येत. गावातले कसे मंडळी सोबत असले की बरं वाटते जरा, त्याला घेऊन जाऊ आपण. तू त्या बायाला म्हण, मी माणसाला म्हणतो. कसं मग आपल्याच गावातली एक पालखी तयार होती ना, आणि बरं वाटते, चांगलं वाटते. जाऊ मग आपण सगळे मिळून जाय. तू लागतोय कामाला, मी लागतो माझ्या कामाला आता.
आपण बाया येतील का हो? आत्ताच तर पेरणी झाली, आता म्हणते वावरातलं काम आलं आणि आता जाऊ द्या जाऊ द्या असं म्हटलं तर मग काय करावं आता आपण? मग आपल्याला जाणं नाही दोघायला.
अहो सध्याच कुठं काम आहे, नेमकंच तर पेरलं, अजून तर उगवलं बी नसेल तर मग निंदायचं. आणि आता तर अजून लोडच नाही सध्या. येतात येतात बाया येतात, तुझ्या फक्त पाहुणे.
हो, जाते मग मी आणि लगेच पाहून येते मग. तुम्ही बी जा, विचारून या माणसाले. जाते मी.
हो, मी बी जातो, जाय भय पुढं तू, आलोच मी.
आता एका एका बाईच्या घरी जाऊन तिला विचारून हिच्यात लय टाइमपास होईल. हिच्यात आषाढी एकादशी निघून जायची. इतकं बायाला सांगू सांगू मला वाटते आता मी डायरेक्ट गंगूच्या घरी जाऊ आणि ती सांगून देईल मग पटपट पट, आणि मी दुसरं काम करते मग तोवर. अहो गंगू आहे का घरी? गंगू
आहे ना, मी घरी आहे. थांबा थांबा, आली आली. बाई बाई निर्मल बाई, लय दिवसानं आल्या ना तुम्ही. इतक्या सकाळी कसं काय आल्या तुम्ही? आल्या तर बरं बसा ना मग, चहा ठेवते मी तुमच्यासाठी. हां, लय दिवसानं आल्या.
हो, आता लय दिवसांनी आली बाई मी तुझ्या घरी, आणि आज मला काम होतं तुझ्याकडे म्हणून आली मी.
काम काय होतं माझ्याकडे? बरं सांगा ना मग, काय करू मी तुमच्यासाठी?
अहो पाय, आता आम्ही दरवर्षी जात होतो पंढरपूरला, पण आता यंदा काही जाणं झालं नाही, त्याचं तब्येत बरी नव्हती म्हणून. पण आता चांगली झाली तब्येत, मग आता वारी पुढं गेली, आता कशी जाते मग म्हणलं आपण जाऊ एसटीनं. तर मग म्हणलं आता आपण दोघंच काय जाता, गावातल्या काही बाया बिया आल्या तर घेऊन जाऊ त्याला बी, माणसं बाया जे येईल त्याला त्याच्या मर्जीनं. तर मग पाय ना बाई, तू विचारून बायला येता का नाही तर तेवढं विचार बाई. सगळ्या मिळून गेलं तर चांगलं वाटते जसं दोघं दोघं काय मजा येत नाही काही नाही, मस्त तेवढंच हात कोणी राहतात. आणि पाय ना तू विचारून पाहिले, आता मला कसं एवढा टाईम नाही बाई बायच्या घरी जायला, म्हणून मी तुला सांगायला आली. आणि जाय मग आता विचारायला.
बाई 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 बाई, पंढरपूरला जाऊ ना माय, मला तर लय दिवसाचं जायचं होतं. बरं झालं तुम्ही आल्या, नाहीतर मग तसं कोण जात नाही. आता निमताना जाते, कोणी चाललं म्हणून गावातलं घरचे बी जाऊ देतात. बरं झालं ना मग, तर मी जाऊन पाहते बायच्या घरी आणि आला तर जाऊ मग सगळ्यात आपण.
पण मग नक्की बाई, कोणी येऊ का नाही येऊ, मी येणार म्हणजे येणार. मी तुम्हाला आता सांगते. आता बायचं त्याच्या मनाने, पण मग ठरलं मी येणार आहे.
जोडी नाही सांगा तुम्ही मला पण तू तू आहे जोडीने चला ना मग.
बरं पाहिजे ना मग विचारून, मग तर नक्की आहे, पण त्याचं तर काय माहिती, विचारून पाहिलं ना, आले तर घेऊन येईल मग.
आणि तुमच्या घरी गाडी पण आहे ना वाटते ती चारचाकी, तर मग तिच्यातच गेलो असतो ना सगळे मिळून.
हो ना, गाडी ना आमच्याकडे मोठी, तिच्यात बसतात 10-15 लोक बसतात मस्त. जाऊ ना मग तिच्यात का जाऊ ना.
हो, गाडी असली कसं आपलं मनानं जाता येते, जसं थांबता येते. एसटी तर कसं आहे, तिच्या मनानं घ्यायला लागते आपल्याला एसटीचं, आणि टाइमपास पिले होते एसटीनं, आणि बरं गाडी असली तर स्वतःची आहे का नाही.
हो, घेते मी त्याला विचारून अन मग जाऊ मग सगळे मिळून आपण.
नंदा, पुन्हा लक्ष्मी, लक्ष्मीची सासू यायला सगळ्या सांग बरं, कोणी सुटू नको देऊ. म्हणजे कसं आहे, सगळ्याला सांगितलं तर तिच्यातला अर्धा येत असते, असं आहे ना, मग सगळ्याला सांग.
हो हो, सगळ्या सांगते मी. पण ती तुमची सोन आणि तुमची ही इन बाई त्याला सांगायचं का?
सांग ना, सांग ना, आपल्याला काय देवाला यायला काही अडथळा नाही आणू, कोणाचं यायचं असेल तर येते नाही येणार है ना. आपण काय जाय सांग सांग सगळ्याला सांग. आणि त्या घरच्या मालकाला विचारून घे भाडं गिडं किती पाहिजे काय तर विचारून घे बाई आधीच, मग डबल म्हणशील की जास्त झालं आणि कमी झालं, असं विचारून घे मग एकदा सविस्तर, मग बरं राहते.
<laughs> काय निर्मला बाई तुम्ही, हा आपण का काय का हो? आपण गावातले आहे, आपण परिवारच नाही, भाड्याचं काय असते कमी जास्त असं काय नाही. आपण का लोक आहे का? काय नाही द्यायला लागत पैसे तुम्हाला. जाऊ ना, यदि आम्ही दोघं गेलो असतो पैसे लागलेच असते. आता तुम्ही काय ना मी काय वेगळं थोडी आहे. जाऊ द्या, काय नाही पाहिजे आम्हाला पैसे पैसे, तसंच जाऊ. काय आपण घरचा ड्रायव्हर आहे, घरची गाडी आहे, फक्त पेट्रोलचे लागते पैसे. आणि तिच्यात काय आम्ही दोघं गेलो असतो तर तेवढे लागलेच असते. जाऊ द्या, काय द्यायचं नाही तुम्ही.
अहो नाही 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 गंगू, तसं नाही आहे. असं दुसऱ्याच्या माता असं देवा बी पावणार नाही ना मग आम्हाला. देव बी म्हणाल की दुसऱ्याच्या माता आले आणि दुसऱ्याच्या माता बी चालले फुकट फाकट, असं नाही बाई. जे काय होतील ते पैसे घ्यायला होत्या मालकाले, असं फुकट आम्हाला बी शोभत नाही ना ते. बरं घ्यायचे नसतील तर मग हा ते का घ्यायला लावून आपण घ्यायला लावू. म्हणजे कसं आहे, देव आम्हाला हे नाही होणार, पावणार नाही ना मग.
<laughs> निर्मल बाई काय हो माय, अजून बी त्या जुन्या काळातल्या बाया विचार करता तुम्ही. अहो, असं काय नसते आता, असं काय नसते. बरं जाऊ द्या, तुमची मनाची शांतता होईल. जाऊ द्या, जे जे द्यायचे ते देऊन द्या तुम्ही, जाऊ द्या.
आता घरचीच गाडी आहे, आता काही टेन्शन नाही, गाडीचं टेन्शन मिटलं. पण आता हे आपलं सोबत जेवायचं खावायचं काय मिळेल आता हे पाहिजे लागलं बाई.
काय विचार करायचं, गॅस घेऊ, सिलेंडर घेऊ, आपल्याला पीठ घेऊ, डाळ दाणा घेऊ, सगळं घेऊ, भाजीपाला सगळं घेऊ, सगळं कशाच टेन्शन नाही राहिलं पाहिजे आपल्याला.
<laughs> गंगू तू असं म्हणून राहिली जसं की आपल्याला तिकडं 1-2 वर्ष राहायचं. अहो माय 2 दिवसात वापस यायचं आपल्याला, एक दिवस जायचं आणि एक दिवस यायचा, असं करणार आपल्याला. आपल्याला वर्षभर राहायचं तिथं. जाताना आता आपल्यासोबतच पोळ्या भाजी असते आणि तिथं करू काय तर आपलं घरून स्टोव घेऊन जाऊ बरं का, आणि सगळ्या मिळून करू भाजी पोळ्या आणि बस एका दिवसाचं झालं, एका दिवसाचं सामान नेऊन आपण.
बरं, पण मग मी असं काहीतरी कुरकुरीत करून घेते ना, चिवडा लाडू असं काही करते बाई. मग मी मला मला नाही खावटत भाजीपोळी जास्त, मी करून घेते, सगळ्या पुरतं करून घेते वाटलंच तर. आणि तुम्ही तुमचं पोळ्याचं भाजीचं तुम्ही घ्या, मी माझ्याकडे नाश्त्याचं ठेवते मग.
आणि लईच मस्त विचारायला तर डोक्यात बाई. आणि काय कर बायला बी असं सांग. बरं जाऊ का मग मी? ते बाया काय म्हणतात विचारून ये मला सांगायला माझ्या घरी.
हो हो, येते मी त्याच्या घरी जाते आणि मग त्याला विचारते, मग त्या काय म्हणतात काय नाही, मग तुम्हाला सांगितलं ते तुमच्या घरी.
हो हो, जाते मग मी आता, मला बाई उशीर होऊन राहिला.
चला बाई, आता लागणे कामाले. लय दिवसाची इच्छा होती, मी आता कशी बी करून पूर्ण होऊन राहिली बाई. देवानंच बोलावलं असेल मला बी.
काय आले का तू घरी? काय म्हणतात, नाही येतो म्हणतात का?
हो येतातच आता, गंगूला पाठवलं माझ्या बायच्या घरी, येतातच आता. त्या गंगूला कोणी नाही म्हणतच नाही, येतात येतात. आता काय काम नाही ना तसं बी. आणि मग आता गाडी बी सापडली आपल्याला गंगूच्या नवऱ्याची, गंगूच्या नवऱ्याची गाडी आहे, तिच्यातच जाऊ मग सगळे मस्त.
बरं बरं, मग आता काही टेन्शनच नाही. आता तो कधी सांगितलं तर कधी जायचं मग, आज का उद्या?
आता आज कसे आता आज आता बाहेर विचार करायला टाईम लागते ना, कोणची साडी घेऊ कोणची नाही, कोणता ड्रेस घेऊ कोणता नाही, याच्यासाठी आजच्या दिवस राहू द्या आणि उद्या जाऊ आपण सकाळी उठल्या उठल्यावर बरोबर.
<laughs> ते बी म्हणा, आता बाहेरला टाईमच लागते आपल्याला. गोळ्या बी घे बरं, सर्दीच्या, तापाच्या, खोकल्याचं औषध सगळं घे, असं गोळ्या बिळ्या सगळं घे. म्हणजे काही कोणाला लागल्या तर देता बी येते आणि आपल्याला काम येते.
अहो, तुम्ही कसं बोलायला लागले, जसं की आपण जंगलात चाललो. बाबा, आपण कुठं नाही चाललो ना, शहरात चाललो. पण आपण आपल्या जवळ गाडी आहे सगळे. आता आता काय खेड्यातच तेव्हा टेन्शन भेटत नाही, काय नाही, म्हणून जवळ ठेवणं लागतं. आता आपण गाडीत आहे ना, कुठं बी काही भेटते आता.
हो हो, भेटते, पण असो आपल्या सोबत सोबतच्या कधी कामी येतात ना. घेऊन घे, माय तर घेऊन घे. तुमचं तुम्ही पहा मग, घ्यायचं का नसेल घ्यायचं नका घेऊ. मागे बाई.
घेते घेते, सगळ्याचा घेते आणि आम्हाला घेते, आमच्या बी लागल्या तर घेते, सगळ्या गोष्टीच्या गोळ्या घेते मी. तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि तुमचे कपडे किती घ्यायचे मला ते सांगा एकदा.
आणि एकच ड्रेस घे ना, जास्त कशाला पाहिजे आपल्याला करायचं तिथं महिनाभर. एकच ड्रेस घे आणि जास्त काही घेऊ नको तू बी साड्या, एकच घे.
असं कसं म्हणता? तुम्हाला तर नाही घेत तुम्ही शिल्लक, मला तर घेऊ द्या. मला दोन तीन साड्या घेऊ दे, घेते शिल्लक कधी पाहिजे आडी अडचणीला शिल्लक कोणाला लागली तर देता येते कोणाला बी. मी घेते, तुमचं नाही घ्यायचं नका घेऊ.
जे घ्यायचं ते घे, फक्त थैल्या तुटल्या नाही पाहिजे रस्त्यानं. जे कसं आहे, थैल्या मलाच घेणं लागतात ना, म्हणून सांगतो वजन कमी घे म्हणून.
निर्मलाबाई, आली हो मी. कुठे तुम्ही?
हो, मी इथंच आहे. ये ये ये.
निर्मलाबाई, <laughs> सगळ्या हो म्हणला बाई, मला तर विश्वास नव्हतं कोणी येईल का नाही म्हणून. जाऊ दे आता, मस्त झालं येऊन राहिला म्हणल्यावर.
आपण काय नाकारणारे किडे, ती सगळी त्या पांडुरंगाची लीला आहे बाई. पांडुरंगाच्या दरबारात तोच जाते ज्याला बलवेले, असं कोणी बी नाही निघत.
हो बाई, तुमचं खरं आहे. आता सगळ्या म्हणतात त्याला सांगितलं डबे करून घ्या संध्याकाळचे आणि जरा जरा सामान घ्या, म्हणजे लागलं तर करता बी येते.
हो, आणि मेन म्हणजे सांगितलं का ते वजन कमी घ्यायचं तेवढं सांगायचं होतं. म्हणजे कसं आहे बाय, कपडे कोसतात कोसतात, थैली फाटती फाटते रस्त्यानं, फाटतीचे हाल होतातच आहे.
नाही गड्या, माझ्याकडून तेवढं नाही सांगत नाही झालं. मला काय माहिती एवढं बिवारी सांगणार ते म्हणून. आता जाऊ द्या, जे घेईल जे जेवढं घेईल तेवढं. आता जास्त कोणी घेणार थोडी, आता 2 दिवस आहे तर म्हणलं जाऊ दे, जेवढं घेईल तेवढं.
आणि राम कधी येतो, किती वाजता येते घरी? मग मी बोलून घेतलं असतो त्यासोबत किती वाजता यायचं, काय जायचं, पैशाचं काही. आणि सांगशील मग तो घरी आला की.
हो ना, आता ते गाडीवर जायला आता 8-9 वाजता येतील त्याच्या. आणि ते आले की मग मी फोन लावेल आणि मग तुम्ही या मग बोलायला, नाहीतर वाटलं तर मी त्याला तुमच्या घरी पाठवून देईन.
अरे वा, मस्तच. मग तू काय कर मग, रामला इकडेच पाठवून दे माझ्या घरी, मग बोलता येते. कसं मला बी दिसत नाही ना रात्रीचं, जास्त अंधार राहतो ना, त्याच्यामुळं इकडेच पाठवून दे मग त्याला.
बरं बरं, चालते ना मग.
का हो, माणसं किती आहेत मग? माणसं किती यायला लागले?
आणि मग मी एकटा आणि दोघं मित्र आहेत माझे आपले बुड्ढे दोन, त्याला काही जागा लागती, एकावर एक बसले तरी जातात ते. <laughs>
हो का? म्हणजे आपल्या गाडीची भरती झाली पाहिजे बस, मग बाकी काय नाही. आमच्या बाय चार पाच जणी, म्हणजे मिळून मिसळून होते ते भरती.
आणि निर्मलबाई, एक विसरला तुम्ही. अहो लेकरं, अहो लेकरं, लेकरं ते मोठे आहेत ना, लेकरं भरती करतात गाडीची.
अहो माय बाई, मी तर लेकराला विसरलीच. लेकरं नसल्यावर कुठं चांगलं वाटत नाही ना, लेकरं पाहिजे सोबत.
आणि आपण जरी नाही घेतलं ते तर मग लागून <laughs> जाऊ द्या. बरं ना, तेवढंच आपल्याला करमते, त्याला चांगलं वाटते जरासं, फ्रेश होते ते बी, नाही तर घरात घरात राहून बोर होतात ना ते.
हो हो, जाऊ दे, येऊ दे, जे बी येतील त्याला येऊ दे, कोणालाच नाही म्हणायचं नाही, आपण देवाला चाललो.
हो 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 ना निर्मलबाई, हो ना, कोणालाच नाही म्हणत नाही आपण, जे येईल ते येईल, आहे का नाही?
का हो गंगू, तुझं म्हणे तुमच्या सूनबाईला बोलवते आणि इनबाईला बोलवते आणि त्या दिसून नाही राहिल्या.
अहो माझ्या बाई, बाई, मला ध्यानच नाही राहिलं. अहो त्या म्हणे मी नाही येत, आम्हाला नाही यायचं म्हणे, जा तुम्हाला यायचं तर, आम्ही नाही येत म्हणे, असं म्हणे बाई. मग मी आले निघून.
बरं जाऊ दे बाई, अशा कमीच लोक असतात जे देवाला नाही म्हणतात यायचं. जाऊ दे, त्याच्याकडून नाही लागत, जाऊ दे. आणि आपली पूर्ण नाही दिसून राहिली, पूर्ण कोण आली?
अहो ती पूर्ण मला म्हणे येते मी 2 मिनिटात, गाडी आली की सांगा, लगेच येते मी.
हा म्हणलं बाय हो, तुम्ही तर कमीच घेतलं बुवा सामान. <laughs> इतकं इतकं असते का सामान?
मग आता प्रत्येक ठिकाणी फोटो काढायचे म्हणल्यावर साड्या, कपडे, मेकअप, ज्वेलरी सगळंच लागते ना, सामान लागतेच. तुमचं काय एक ड्रेस घेतला की झालं.
हो, आमचं काय आहे, आम्हाला फोटो काढायचं नाद बी नसते, पण बाहेरला लेस नांद भरली ना फोटो काढायचे.
आणि लक्ष्मी, लेकरं नाही आणले का हो तोय?
हो ना, येतात ना. ते लेकरं कुठं मला सुकान राहू देतात का? येणार आहेत ते, पूर्णासोबत येऊन राहिले, तिच्याच घरी होते ते. ते येणार आहेत तिघं जण.
हो का? मला तर वाटलं येणारच नाहीत नाही. आणि का बाय हो, तुमचे लेकरं नाही येऊन राहिले का?
नाही ना, आमच्या तिघीचे लेकरं नाही येऊन राहिले. शाळेत जातात ना ते, शाळेला सुट्ट्या कुठे आता? शाळा सुरू झाल्या आता, आता मग ते शाळेतच गेले बाई. आता नाही येऊन राहिले ते. आता जाऊ दे ना, आम्ही आहे ना.
हो, जाऊ दे ना मग. आमच्या घरचे माणसं बी नाही येऊन राहिले, फक्त गंगूच्या घरचा येऊन राहिला बाई माणूस, तो बी ड्रायव्हर आहे म्हणून.
चला, आता सगळेजण आले. आता काय, आता ड्रायव्हरचीच वाट पाहून राहिलो आपण. गंगू, लाव ना बाई, त्या मालकाला फोन लाव ना.
हो ना, माझ्या आधीच निघले होते ते, पण काही ते गाडीचं तपासत असतील, बरोबर आहे का सगळं तपासून असते. आता लांबचा प्रवास आहे ना, किती केलं तर मग पाहत असतील, येतच असतील.
आताच पा सगळ्याचं काय राहिलं का, विसरलं का काही घरी? डबल म्हणसाल हे राहिलं आणि ते राहिलं. आताच पाहून घे सगळेजण.
सगळं आणलं, काय राहिलं नाही मागं. आणि राहिलं तर ते बी आपल्याला काय लई दिवसासाठी जायचं का? काय नाही हो, चला चला चला.
लाव ना गंगू फोन, लाव ना त्या नवऱ्याले.
हो, लावतीस ती फोन. येऊ दे, नाही तर कशाला फोन लावते? ते गावातच ते गाडीचं पाहत असतील काय तर. पण येतील आता, थांब. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत चला.
आबाजी, तुमच्या गोळ्या घेतल्या ना नक्की बीपी शुगरच्या? कपडे राहिले चालते, पण गोळ्या घ्या बा अर्जंट. तिच्यावरच तर जीवन आहे मेन म्हणजे आपलं. सगळ्या घेतल्या मॅम गोळ्या.